हर सुप्रभात सभी सानप ग्रुप के यूट्यूब दर्शनकर्ताओं को। कल रात्रि को लिंगामाल में रुक गए थे देवी जी दुर्गा मैया का मंदिर में, माँ के आश्रय में। बहुत अच्छी आश्रय मिला यहाँ पर, सभी भोजन प्रसादी पर्याप्त मिली। आज सुबह थोड़ा विलंब से यात्रा प्रारंभ हो रही है, अत्यधिक ठंड होने के कारण। नर्मदे हर, नर्मदे हर,
हर हर नर्मदे मैया की जय.
नर्मदे हर. आज लिंगामाल या असणाऱ्या दुर्गामाता मंदिरातून सानप महाराज ग्रुप पुढे परिक्रमेमध्ये चाललेला आहे आणि आता लिंगामाल घाटावरती म्हणजे मैयाच्या किनारी सानप महाराज ग्रुप आता आलेला आहे. आणि अशा प्रकारचा हा रस्ता यातून वाट काढत काढत आता पुढे चाललेला आहे. बेलघाट पुढे येणार आहे. एक साधारणतः मैयाच्या किनारे गेल्यानंतर 1.5 किलोमीटरमध्ये येतो, 2 किलोमीटरमध्ये, आणि रोडने गेलं तर 5 किलोमीटर पडतं. म्हणून मैयाच्या किनारीच आम्ही सर्वजण चाललो आहे. ही समोर मैया, धुका आहे खूप, थंडी खूप आहे, त्याच्यामुळं आज आम्ही दुर्गा माता मंदिरमधून 8:15 वाजता निघालेलो आहोत. नर्मदे हर. बघा किती धुका आहे, अगदी 15-20 फुटाच्या अंतरावरचं सुद्धा दिसत नाही. आणि ही नर्मदा मैया. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
मंडला मार्ग के आनंद ले रहे हैं.
वाह, बहुत बढ़िया आनंद आ रहा है.
मैया की सुंदरता, प्रकृति बहुत सुंदर दृश्य है मैया का यहाँ पे.
वाह
वाह भैया, आनंद आ गया. नर्मदे हर.
नर्मदे हर।
नर्मदे।
हर। क्या बात है गुरु,
बहुत आनंद आ रहा है।
बहुत जोरदार, क्या बात है नर्मदा मैया का।
ये माई का स्वरूप देख के बहुत आनंद आ रहा है।
बहुत जोरदार स्वरूप है।
ये मंडला का जो कोई किनारा बोलते हैं ना, बहुत आनंद आता है।
हाँ,
देखो कैसा लग रहा है।
नर्मदे हर।
नर्मदे हर, नर्मदे हर। और सभी परिक्रमावासियों ने इस नर्मदा मैया का जो किनारा है मंडला साइड का, वो आना चाहिए और सबने आनंद लेना चाहिए।
आना चाहिए,
नर्मदे हर, नर्मदे हर।
हर,
ओके।
नर्मदे हर। प्राकृतिक सौंदर्य के बीच में माँ नर्मदा कलकल करती हुई अपने घर अमरकंटक से यहाँ तक आ गई। अब यहाँ से जगत कल्याण के लिए आगे जाती हुई। नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर गुरुजी।
अरे मंडला का जो स्वरूप है मैया का, कोई अलग ही स्वरूप है।
हाँ,
और देखने को बाल स्वरूप से अभी मैया छोटी छोटी अमरकंटक के तरफ होती जाती है अब ये स्वरूप हम सब प्रकार का मैया का देख रहे और उसका आनंद हम सब परिक्रमावासी सानप महाराज ग्रुप के ले रहे।
जी। जी।
ऐसी ही परिक्रमा सब परिक्रमावासियों ने करना चाहिए और मंडला की तरफ से मैया का अमरकंटक उगम स्थान के तरफ बढ़ना चाहिए। ऐसे हम सब परिक्रमावासियों के लिए विनती करते हैं सानप महाराज। नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर। दुर्गम पहाड़ का रास्ता है। नर्मदे हर।
हा भारती मैया आश्रम म्हणजेच बेलघाट हा अतिशय सुंदर आश्रम आहे. सर्व परिक्रमावासियांची राहण्याची याची त्याची खूप सुंदर सोय आहे. आणि हा असा निसर्गरम्य या ठिकाणी असणारा हा मैयाच्या किनारी एकदम छानसा आश्रम. आणि आज संक्रांत असल्यामुळे या ठिकाणी मैयावरती स्नान करण्यासाठी खूप गर्दी आहे. आणि सानप महाराज ग्रुप आता या आश्रमामध्ये आलेला आहे. सकाळी साधारणतः 9:30 वाजलेले आहेत. नर्मदे हर. आणि अशा प्रकारचा हा आनंदमय प्रवास मंडला या मार्गे चालू आहे. नर्मदे हर, माई नर्मदे हर. सर्व सानप महाराज यूट्यूबच्या सर्व आमच्या प्रेक्षकांना सानप महाराजांतर्फे आजच्या मकर संक्रांतीच्या खूप खूप गोड गोड शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता सानप महाराज ग्रुप बेलघाटच्या पुढे चालल्यानंतर कव्वा डोंगरी हे गाव साधारणतः 3-4 किलोमीटरवरती पडतं आहे आणि यानंतर दुपटा संगम इथून साधारणतः एक 4 किलोमीटरवरती आहे. अशा प्रकारचा हा आता मैयाच्या वरून परंतु खेटून गावातून हा प्रवास चालू आहे. अशा प्रकारचा रोड हा पडत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. असे छोटे मोठे गावं या असणाऱ्या आदिवासी भागामध्ये लागतात. नर्मदे हर. मंडला मार्ग आहे, परंतु लोकांनी जी काही गैरसमज पसरवला आहे की अति, नर्मदे हर प्रभू, अति कठीण आहे, तर एवढा कठीण तर काय आम्हाला वाटलं नाही. नर्मदे हर. आता 3 दिवस झालेत आम्ही मंडला मार्गामध्ये चालत आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे हर.
हाँ, ठीक है, ठीक है, हाँ, ठीक।
अभी कौवा डोंगरी के आगे ये मोह गांव लगता है और वो ये इस तरफ से मोहगांव से आएंगे तो 3 रोड यहाँ आपको लगेंगे. तो अपना जो बाएं हाथ का रोड है, इस पिंपल के वृक्ष के तरफ जो चल रहा है, ये बड़ी जंगल में अभी हम सब सानप महाराज ग्रुप अभी जंगल में प्रवास कर रहे हैं मंडला की तरफ किनारा. और एक मैया की कुछ जगह से रोड नहीं होता तो इसलिए ऊपर से चलना पड़ता है. अभी जंगल में सानप महाराज ग्रुप अभी चल रहा है. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. हा जंगल एरिया आता चालू झालेला आहे. नर्मदे हर. आणि साधारणतः 4 किलोमीटरचा हा जंगल एरिया आहे. नर्मदे हर.
मोठमोठाले पर्वत, नर्मदे हर, आणि घनदाट जंगल आणि अतिशय सुंदर या असणाऱ्या परिक्रमेतला रोमांच वाढतच चाललेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
जंगल का प्रवास कैसा लग रहा है?
अरे, बहुत आनंद भरा है, आनंद भरा.
वाह, बहुत बढ़िया.
नर्मदे हर.
नर्मदे. नहीं, आप जो चला रहे हैं?
दाएं बोलते हैं महाराज, दाएं.
दाएं. हमारे महाराष्ट्र में तो उनको पात बोलते थे. आप जो धान निकाल रहे. अच्छा, ये मोहगांव?
जी, ब्लॉक मोहगांव आता है महाराज, तगुआ डोंगरी देवरी.
अच्छा, उसके आगे. और यहाँ संगम कितना है, दुपट्टा संगम अभी?
दुपट्टा संगम यहाँ से 15 किलोमीटर पड़ेगा महाराज.
अरे नहीं बाबा, इतना नहीं है बढ़िया भैया, इतना से वो तो 5 किलोमीटर तक पड़ेगा.
5 किलोमीटर.
हाँ, आपको किलोमीटर का अंदाज नहीं है क्योंकि आपका शिक्षण नहीं हुआ है ना, इसलिए. चलो, नर्मदे हर प्रभु. अभी जंगल ही रहेगा सब?
जी, जंगल आप बेलगड़ा से डायरेक्ट किनारे किनारे जाएंगे तब 5 किलोमीटर पड़ेगा आपको.
हाँ.
अगर रोड रख के जाएंगे तब आपको 10-15 किलोमीटर पड़ेगा.
नहीं, हम तो किनारे से चलने वाले हैं. चलो, नर्मदे हर प्रभु. सुनसान जंगल आणि हे म्हणला मार्ग, अशा प्रकारचा छान आनंद, शांती. नर्मदे हर. आता मोहगावपासून ही जंगल चालू झालेलं आहे, परंतु मनामध्ये अशी कुठलीही भीती या परिक्रमेमध्ये येत नाही. त्याचं एक कारण आहे. तुम्ही म्हणता काय, तर असणारी मैयावरची श्रद्धा, विश्वास अतिशय माणसाला या ठिकाणी निर्भय बनवत आहे. एवढ्या मोठ्या घनदाट जंगलामध्ये चालत असताना सुद्धा कधी आमच्या मनामध्ये, 2 महिने झालेत चालतोय, परंतु कधी अशी पालसुद्धा चुकचुकली नाही की काही झालं तर. आज आमच्या सर्व घरादारांपासून आम्ही हजारो किलोमीटर दूर आहोत, परंतु कधीच आमच्या मनात शंका आली नाही. त्याचं एकमेव कारण मैयावरती असणारी श्रद्धा, विश्वास, कारण ती आमच्या मागे आणि पुढे कायम संरक्षण करत आहे. प्रत्येक गोष्ट आमची जाणत आहे की जसं आईला मुलाने न सांगता त्या मुलाची भावपूर्ण ती जाणत असते. त्याला भूक लागली की आईला अगोदरच 5 मिनटं कळतं आहे, त्याला तहान लागली तरी कळतं आहे, त्याला ज्या गोष्टीची गरज आहे ती गोष्ट जशी आईला अगोदरच समजते न सांगता, तसं आमचे असणारे नर्मदा मैया ह्या सगळ्या गोष्टीचं तिला जाण असते आणि कुठल्या ना कुठल्या तरी रूपामध्ये येऊन ती त्या परिक्रमावासियाची जरूर जी काही गरज आहे ती भागवत असते. म्हणून प्रत्येक परिक्रमावासियांनी या मैयावरती एवढा दृढ विश्वास ठेवा की आपल्या केसाचा, आपल्या डोक्याचा बालही बाका होणार नाही, कारण तिचे असणारे हजारो सेवक मागे आणि पुढे आपल्या परिक्रमेमध्ये चालत असतात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि माई असाच विश्वास तुझ्या चरणावरती आमचा दृढ राहा, हीच तुझ्या चरणी आम्ही प्रार्थना करतोय. नर्मदे हर. आणि अशीच तुझ्या चरणाची सेवा घडण्याची संधी वारंवार जीवनामध्ये येऊ दे, हीच तुझ्या चरणी प्रार्थना. नर्मदे हर माई, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि असा खडतर प्रवाससुद्धा सुखकारक वाटत आहे. नर्मदे हर, हर.
नर्मदे हर.
सानप महाराज ग्रुपकडून आज सर्व आमचे यूट्यूब चॅनलचे जे काही दर्शक, नर्मदा मैयाचे जे काही भक्तगण, या सर्वांना सानप महाराज ग्रुपकडून सर्वांना अगदी आज मकर संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा आणि सर्वांना हा सण अतिशय आनंदात उत्साहात जावो हीच नर्मदा मैयाच्या चरणी सानप महाराज ग्रुप प्रार्थना करत आहेत. आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, अशा प्रकारचा आजचा सण अतिशय उत्साहात साजरा करा. आम्ही तर सर्वजण नर्मदा मैयाच्या परिक्रमेत अतिशय आनंदामध्ये आहोत आणि हा मंडला मार्ग तर खूपच छान आहे. बघा किती सुंदर जंगल आहे आणि या घनदाट जंगलामध्ये आम्ही आपणा सर्वांना या ठिकाणाहून मैयाच्या किनाऱ्यावरून या ठिकाणी शुभेच्छा पाठवत आहोत. नर्मदे हर.
नर्मदे हर. सानप ग्रुप के सभी यूट्यूब दर्शनकर्ताओं को
नर्मदे हर.
सानप ग्रुप के सभी यूट्यूब दर्शनकर्ताओं को मकर संक्रांति पर्व की हार्दिक शुभकामनाएं। जिस प्रकार तिल्ली में गुड़ मिलकर तिल पट्टी बनती है और जीवन, उसी प्रकार सभी के जीवन में गुड़ मिले, मिठास मिले, सभी का जीवन मिठास भरा रहे और सभी के जीवन में मकर संक्रांति पर्व हार्दिक शुभकामनाएं लेकर आए। नर्मदे
नर्मदे हर.
हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हर हर भोले नमः शिवाय.
दुपटा संगमच्या पाठीमागे जंगलातील हा प्रवास सानप महाराज ग्रुप. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि आज मकर संक्रांत आहे, त्याच्यामुळे सर्व आमच्या प्रेक्षक दर्शकांना पुन्हा या ठिकाणी गोड गोड शुभेच्छा आपल्याला. हाँ, नीचे से चलो. हाँ, नर्मदे नर्मदे. नर्मदे हर, नर्मदे हर, ओ नर्मदे हर. आणि आता जंगलामध्ये सुद्धा डांबर रोड लागलेला आहे आणि संगम या ठिकाणाहून साधारणतः एक 5 किलोमीटर दुपटा संगम राहिलेला आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर. अभी मकर संक्रांति के पावन पर्व पर गुरुजी श्रद्धा की नर्मदा स्नान कर रहे हैं श्रद्धापूर्वक माँ रेवा के जल में। नर्मदा परिक्रमा में डूबता संगम है यहाँ पर मांडव में। यहाँ पर स्नान करने का बड़ा पुण्य बताया गया है, इसलिए आज ये पुण्य हमें भी प्राप्त हुआ है। नर्मदे हर.
पानी तो बहुत ठंडा है.
माँ रेवा का सुरम्य किनारा, डूबता संगम, मंडला जिला. हर हर नर्मदे, हर हर नर्मदे, हर हर नर्मदे, नर्मदे हर. सभी जनता जनार्दन स्नान कर रही है सामने.
ओम नमो नर्मदाय नमः. ओम नमो नर्मदाय नमः. ओम गोपाल कृष्ण भगवान की
जय. नर्मदे हर.
हर.
हर हर महादेव. आज मकर संक्रांति के पावन पर्व पर, आज मकर संक्रांति के पावन पर्व पर माँ नर्मदा में दीपदान किया. हे नर्मदा मैया, ये दीप हमारा स्वीकार करे और हमारा भी भविष्य उज्जवल करे इन दीपों के तरह. नर्मदे हर.
नर्मदे हर.
हर हर.
सानप महाराज ग्रुप के दीनदयाल जी, नर्मदे हर. उनका बहुत बढ़िया दीप यहाँ जल रहा है मैया में.
कर दिया हमने.
नर्मदे हर.
नर्मदे हर. आज मकर संक्रांति के पावन पर्व पर गुरुदेव ने भी अपनी तरफ से दीपदान किए माँ नर्मदा को. मैया इनकी सभी मनोकामना पूर्ण करे और आनंद भरा जीवन इनको प्रदान करे. नर्मदे हर.
नर्मदे हर.
गुरुदेव का दीपक स्वीकार कर ली है. नर्मदे हर.
बहुत बढ़िया. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. सानप महाराज ग्रुपचे महाडिक महाराज यांनी या ठिकाणी दीपदान केलेलं आहे आज मकर संक्रांतीचं. नर्मदे हर. नर्मदे हर. आज मकर संक्रांती आहे, त्या निमित्ताने या ठिकाणी सुंदर मकर संक्रांतीचे या असणाऱ्या संगमावरती सर्व या असणाऱ्या भागातील सर्व लोक अगदी उत्साहाने येतात.
सामुग्री बरोबर आणतायत आणि या ठिकाणी स्वयंपाक करून खातायत. अशा प्रकारचा आनंद या ठिकाणी आज सर्व असणारे या भागातील जे काही आदिवासी लोक आहेत, तो आनंद उत्साह या ठिकाणी साजरा करत आहेत. नर्मदे हर. आणि या ठिकाणी भागवत कथाही चालू आहे आता. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा हे निर्मळ स्वरूप मैयाचं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी सर्व आज पुण्य पावन असं स्नान करताय. सानप महाराज ग्रुपने आताच स्नान केलेलं आहे आणि दुपटा संगम त्याच्यावरतील हा असणारा भोलेनाथाचं मंदिर, आश्रम, छान राहण्याची व्यवस्था आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता सानप महाराज ग्रुप हा दुपटा संगम या ठिकाणी स्नान करून भोजप्रसादी घेऊन पुढे चकदे या गावाकडे पुढे प्रस्थान करत आहे. आणि हे मैयाचं स्वरूप अगदी काचेच्या बाटलीसारखं निळं भोर स्वरूप, अगदी सुंदर मंडला मार्ग अतिशय आनंददायक. आणि अशा प्रकारचा हा जंगल, मैयाचा किनारा आणि वरून अशी घाटी, अशा प्रकारचा हा मिश्र संगम रोड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. नर्मदे हर. परंतु आनंदही मिळत आहे. मैया सगळ्याच्या रूपाने सर्वांना त्या ठिकाणी आनंदित ठेवण्याचा प्रयत्न करते. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि हा सर्व प्रवास पाहून आपणास कसं वाटतंय तेही आम्हाला आपण कृपया कमेंट करून कळवावं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. असा हा छानसा प्रवास चालू आहे. हर. बघा, मंडलामध्ये या मैयाचं निळंभोर स्वरूप आपल्याला पाहायला मिळत आहे. हे जंगल आणि ही मैया, किती शांतता. नर्मदे हर, नर्मदे हर.
आणि अशा प्रकारचा हा सुंदर प्रवास नर्मदा मैयाच्या. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि हा सानप महाराज ग्रुप अतिशय धिटाईने पुढे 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 प्रवास अमरकंटकच्या दिशेने मंडला मार्गे करत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि या माईचं स्वरूप पाहून कुणीही वेडा होईल असं स्वरूप आहे. मन या ठिकाणाहून भरतच नाही. नर्मदे हर.
हर.
नर्मदे हर.
मंडला किनारे मैया बड़े शांत भाव से पश्चिम की ओर जा रही है. माँ नर्मदा मंडला मार्ग में बहुत शांत स्वरूप अपना लिए. और आज संक्रांति का पहला दिन, सूर्य भगवान भी अपने घर की ओर प्रस्थान कर रहे हैं. उसी प्रकार सानप ग्रुप भी धीरे धीरे आश्रम की ओर बढ़ रहा है. सानप ग्रुप अभी माँ रेवा के किनारे जलपान करने के लिए विराजे हैं. नर्मदे हर, नर्मदे हर सानप ग्रुप.
नर्मदे हर, नर्मदे हर.
ऐसा लग रहा है आज?
आज मैया के किनारे में हम कुछ आनंद के क्षण बिता रहे हैं.
संक्रांति पर्व पर.
संक्रांति पर्व तो बहुत पुण्यशील पर्व होता है.
हाँ.
इसलिए मैया के चरणों में हम बैठे हैं खुशी में.
और आज स्नान भी किया आप संगम में?
भी किया और मैया का ये नीलभोर रूप हम देख रहे हैं.
हाँ.
और बहुत आनंद आ रहा है.
जी.
ऐसा तो हमने कभी परिक्रमा में देखा ही नहीं.
वाह भैया.
इसलिए मंडला में जरूर जरूर सब परिक्रमा वासियों ने ये सानप महाराज सबको विनती करते हैं.
आना चाहिए. हाँ.
नर्मदे हर.
हाँ हाँ.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
देखिए, माँ रेवा यहाँ पे नीले कलर में है, इसलिए नील गंगा भी उनका नाम है. माँ भगवती बिल्कुल नीले स्वरूप में अपने बह रही है. हम आपको यहाँ से दर्शन करवा रहे हैं माँ रेवा के. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा, हा खडकातील प्रवास आणि समोर आमची निळी भोर मैया, तिचं स्वरूप नीलवर्ण खूपच छान, निराव शांतता आणि चाललेली एक परिक्रमावासी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
खळखळ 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 तिचं संगीत आणि या संगीतामध्ये किती आनंद वाटत आहे आम्हाला, तो अविस्मरणीय आनंद आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि हा सानप महाराज ग्रुप. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि हे सर्व डोंगर, दर्या, झाडी आणि हे आमची मैया. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हर. बघा आमची नर्मदा मैया आणि या असणाऱ्या मंडला क्षेत्रामध्ये काय तिचं स्वरूप आहे. हा हा हा. नर्मदे हर माई नर्मदे. आणि हे चालणारे परिक्रमावासी मैयाच्या किनाऱ्याने रस्ता काढत काढत सानप महाराज ग्रुप. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे हर. हर हर महादेव, हर हर महादेव. नर्मदे हर. अविस्मरणीय परिक्रमा मंडलामधील नर्मदे हर.